कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आता पुन्हा एकदा जे उमेदवार आहेत ते प्रचाराला सामोरं जात आहे आणि या ठिकाणी आपण सध्या कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहोत. या ठिकाणचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे ते या ठिकाणी प्रचार करताय आणि डोर टू डोर फिरताय. आपण या ठिकाणी पाहू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जनार्दन कदम आपल्यासोबत आहेत. जनाभाऊ, काय सांगाल, आम्ही आता तुम्ही या ठिकाणी पक्ष बदललेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही निवडणुकीचा प्रचार करताय, काय प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
अतिशय सुंदर प्रतिसाद या परिसरामध्ये आहे. प्रभाग तीनमध्ये आज आम्ही सायंकाळी चार वाजेपासून या ठिकाणी एक रॅली काढलेली आहे. सर्व स्थानिक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे राजाभाऊ बोरावके असतील, योगेश जिवाने असतील, अनिरुद्धजी काळेसाहेब असतील, कृष्णाजी आढाव असतील, सर्व आमचे सहकारी या भागामध्ये अतिशय जोमाने फिरत आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद. गेल्या नऊ वर्षामध्ये आम्ही जे कामं केलेले आहेत त्या सर्वांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि निश्चितच या सर्व विकास कामांमुळे येथील सर्व नागरिक आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि याच भागातून आपले भूमिपुत्र आदरणीय काकासाहेब कोयटे देखील उमेदवारी करीत असल्यामुळं हा आमचा महत्त्वाचा प्रभाग असून त्याच त्याचप्रमाणे लोकांनी त्या ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे.
तुम्ही म्हणताय की विकासाची अनेक कामे झाली, कोणकोणती कामे तुम्ही केली, ठोस कामे सांगाल?
सुरुवातीपासून या प्रभागामध्ये आम्ही जे प्लॅनिंग केलेलं आहे, जो डी पी आर तयार केला होता त्या त्या योजनेमध्ये अतिशय सुंदररित्या आम्ही सुरुवातीला पाणी योजना सुरुवात केली आणि अतिशय प्रेशरने या सुभाषनगर परिसरामध्ये एकाच वेळी पाणी पुरवठा सुरू करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. त्याचप्रमाणे निवारा भागामध्ये देखील सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही पाणी पुरवठा योजना सुरू केली आणि एकाच वेळेस संपूर्ण निवारामध्ये पाणी पुरवठा सुरू होतो. त्यामुळे सर्व महिलांमध्ये त्या बाबतीत अतिशय समाधान आहे आणि अतिशय वेळेवर पाणी आम्ही या ठिकाणी देतो. सुरुवातीला दोन हजार पंधरामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठा तीन व पहाटे तीन वाजेपासून जो सुरू व्हायचा तो सकाळी अकरा वाजेपर्यंत चालायचा. पण आता नवीन आम्ही जे धोरण राबवलं त्याच्यामध्ये पाणी पुरवठा सायंकाळ सकाळी पहाटे पाच वाजता सुरू होऊन सात वाजता संपूर्ण सुभाषनगरचं पाणी पुरवठा त्या ठिकाणी संपन्न झालेला असतो. त्यामुळे त्या महिलांना देखील त्याचा त्रास कमी झालेला आहे आणि त्याचा अतिशय आनंद महिला जेव्हा या महिला वर्गामध्ये आहे आणि त्याचंच निश्चित फळ आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
तुम्ही असं सांगताय की या ठिकाणी तुम्ही अनेक विकासाची कामे केली, जे कामे केली तुम्ही ते सांगताय, परंतु आता तुम्ही पक्षांतर केल्यानंतर काही जे विरोधी उमेदवार आहे त्यांचं म्हणणं आहे की दगाफटका केला, असे उमेदवार समोर आहे, मग याला कसं बघताय?
दगाफटका का करण्याचं कारणच नाही, कारण की मी या सर्व परिसरामध्ये माहीत आहे की आदरणीय काकासाहेब कोयटे ज्यांच्याकडे मला मी वयाच्या एकोणावीसाव्या वर्षापासून त्यांच्याकडे काम करतो आणि त्याच्यामुळे मी कोणाला सोडून जाण्याचा प्रश्नच नाही. आदरणीय काकासाहेब हेच माझ्यासाठी सर्वोत्तम आहेत आणि त्यांच्या पाठीशी मी राहणारच आहे. त्याच्यामुळे तो पक्ष बदलण्याचा वगैरे विषय येत नाही. आदरणीय काकासाहेबांनी मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या भागामध्ये अतिशय सुविधाजन्य सुविधा या ठिकाणी मी नागरिकांना देण्यामध्ये ठरलेलो आहे.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तीनच्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहे निर्मला सोमनाथ आढाव, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, तुम्ही या ठिकाणी डोर टू डोर फिरताय, प्रचार करताय, कोणते मुद्दे तुम्ही घेऊन जनतेपर्यंत पोहोचताय?
आता आम्ही प्रत्येक डोर टू डोर फिरतोय, प्रत्येक घरातून आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण आम्ही कामं पण तसेच केले दादांच्या माध्यमातून पूर्ण कामं म्हणजे पूर्णच झालेली. आणि इकडे कसं भाऊंचं काम आहे, भाऊंनी इकडे कुठलंही काम ठेवलेलं नाही, त्यामुळे काही विषयच नाही. राहिला प्रश्न स्वामी समर्थ मंदिर केंद्र, दादांनी तिथलं पूर्ण प्रश्न सोडवला, थोडंसं राहिलेलं आहे तर ते पण दादा सोडवणार आहे. आणि रिद्धी सिद्धीनगर तिथं दादांनी महादेव मंदिराचं का म्हणजे कुदळ खोदली, ते मंदिर पण आता पूर्ण होणार आहे. आणि येवला रोडला तिथं गणपती मंदिर ते पूर्ण होणार आहे. राहिला तो छोटे मोठे जे काम आहे ते तर होणारच आहे आता.
आता आपण जर बघितलं तर जनार्दन कदम यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी मागच्या कार्यकाळामध्ये काही काही कामं केलेली आहे आणि त्यांना पुढे काय करायचं ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय असं वाटतं की आपण महिलांसाठी किंवा इतर या प्रभागातील नागरिकांसाठी, मतदारांसाठी काहीतरी केलं पाहिजे, असं काय तुम्हाला वाटतं? मुद्दा वाटतो?
आता जनाभाऊ सोबत म्हटलं ते जे करणार त्याला आमचे पूर्ण प्रतिसाद असणार आहे. आणि वरती राहिले काका नद नगर अध्यक्षासाठी, काकांचाही विजय झालेलाच आहे. आम्ही तिघाही मिळून हा प्रभाग पूर्ण सुशोभित करणार आहे. उरलेले सगळे कामं आम्ही तर दादा आमदार आहे, त्याच्यामुळे महिलांचा जो मेन प्रश्न होता पाण्याचा तो दादांनी सोडवला आहे. गेल्या चाळीस वर्षापासून तो प्रश्न होता, तो इतका मोठा प्रश्न होता महिलांचा. दुसरी कुठलीही कामं असू ते होतातच, पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे तो होता पाण्याचा. तो दादांनी सोडवल्यामुळे सगळ्या महिला म्हणजे सगळ्या एकदम आम्हाला जसं प्रतिसाद पाहिजे तसं भेटतोय.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करा?
मी मतदारांना या ठिकाणी आव्हान असं करील की हा भाग आपण दोन हजार सोळापासून मी ज्या इथं प्र प्रतिनिधित्व करायला लागलो तेव्हापासून हा भाग आपण एक नंबरवर नेऊन ठेवलेला आहे. तुम्ही जर इथं भौतिक सुविधांचं लोकांना जर तुम्ही विचारणा केली तर अतिशय समाधानी या ठिकाणी आहेत. इथल्या रस्त्याची, अंतर्गत रस्त्याची तुम्ही क्वालिटी बघितली तर गेले सहा सात वर्ष झालेले आहेत, तर अतिशय सुंदर रस्ते, अंतर्गत रस्ते या सुभाषनगर कॉलनीमध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर आपण जे स्टेप बाय स्टेप आपण जो डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे की सुरुवातीच्या काळामध्ये आपण साईड पट्ट्याला पेविंग ब्लॉक बसवलेले आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवला की जेणेकरून आरोग्य विभागाचा ताण कमी होऊन या ठिकाणी साईड पट्टीमध्ये तुम्ही बघा स्वच्छता अतिशय सुंदररित्या आहे. त्या ठिकाणी जे पूर्वी सारखं गवत उगायचं तो नगरपालिकेला त्रास व्हायचा ते काढण्यासाठी, तो भाग आता राहिलेला नाही. आणि पेविंग ब्लॉक योजना ही सर्वप्रथम आम्ही मी ह्या प्रभागामध्ये राबवली, त्याचा मला अतिशय आनंद आहे. त्याच्यानंतर याच प्रभागाचं अनुकरण करून अनेक जण त्याचा अनुकरण करून आपल्या भागामध्ये बी देखील त्याचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या नऊ वर्षापासून मी पाण्याचे मेसेज असतील, त्या ठिकाणी लाईटचे मेसेज असतील, वारंवार नागरिकांना अपडेट दे अपडेट देण्याचं काम असेल, हे सातत्याने केलेलं आहे. आणि कोरोना काळामध्ये अतिशय सुंदर आमचे साई निवारा मित्रमंडळ असेल, श्री तांडव प्रतिष्ठानचे सर्व सदस्य असतील, आमचे मित्र अनिरुद्ध काळे असतील, यांचे साई निवारा मित्रमंडळ असेल, या सर्वांनी या कोरोना काळामध्ये येथील नागरिकांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये औषध फवारणी वेळोवेळी असेल, लसीकरण असेल, त्यानंतर ज्या कोविड बाधितांना ट्रीटमेंट देण्याचं काम असेल, आम्ही रात्रोरात्र जागून त्या ठिकाणी त्या नातेवाईकांना, रुग्णांच्या नातेवाईकांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे येथील सर्व नागरिक आम्ही केलेल्या कामावर अतिशय खुश आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच मोठं मताधिक्य घेऊन कोपरगाव शहरामध्ये या आमच्या दोन्ही उमेदवाराला तसे आदरणीय काकासाहेब कोयटे यांना सर्वाधिक मत मताधिक्य या प्रभागातून राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि सर्व या ठिकाणी जे मतदार बंधू भगिनी आहे मोठ्या ताकदीने आमच्या मागे या ठिकाणी उभे आहेत.
नक्कीच आपण जर बघितलं तर जनार्दन कदम यांनी या प्रभागासाठी मागील प-, पंचवर्षामध्ये काय काय विकासाची किम-, कामे केलेली आहेत, त्याचबरोबर जे प्रशासक राजमध्ये आलेला होता त्या प्रशासक राजवटीमध्ये देखील त्यांनी, अ, या, या प्रभागासाठी जे जे विकास कामे केलेले आहेत ते सांगितलेलं आहे किंवा पाठपुरावा असेल किंवा जनतेच्या समस्या आहेत ते प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सगळ्या गोष्टींची त्यांनी माहिती दिलेली आहे आणि सगळी कामं करत असताना त्यामुळेच या ठिकाणचे मतदार आहेत ते आमच्यावरती विश्वास दाखवतील आणि मोठा मताधिक्याने आमचा विजय होईल अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी जनार्दन कदम यांनी दिलेली आहे. आता येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये या प्रभागातील जनता नेमकं कुणाला कौल देणार आणि एकवीस तारखेला याचा काय निकाल लागणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन जावेदसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.